नमस्कार मित्रांनो, तरुण बेरोजगारांना दरमहा 5 ते 12 हजार रुपये मिळणार आहे. ही योजना केंद्र शासनाची योजना असून बेरोजगार तरुण कंपनीमध्ये काम करण्याचा अनुभव देखील तुम्हाला निर्माण करण्यासाठी केंद्राच्या या योजनेमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवा असे आवाहन मुख्यमंत्री तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केले असून यासाठी तुम्ही 10वी, 12वी पदवीधर तसेच ITI असणे आवश्यक आहे. तुम्ही जर यामध्ये पात्र असेल तर यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तो कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर समजा तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची असेल तर pminternship.mca.gov.in login असं टाईप करायचं आणि ओपन करायचे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. मित्रांनो, इथं तुम्ही अशा प्रकारे प्रत्येक नोकरीमध्ये तुमच्या जवळची जी नोकरी असेल त्या नोकरीमध्ये तुम्ही नोकरी करू शकता. म्हणजे विविध क्षेत्र जे असेल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही नोकरीचा अनुभव घेऊ शकता. मोठमोठ्या कंपन्या यासाठी अपॉर्च्युनिटी तुम्हाला देत आहे. मग तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट असू दे किंवा ॲग्रिकल्चर असू देत किंवा ऑटोमोटिव्ह असू देत किंवा इनोव्हेशन असेल किंवा बँकिंग फायनान्शियल सर्व्हिस असेल, अशा मोठ्या तुम्हाला उद्योगामध्ये काम करण्याचा आणि अनुभवाची संधी मिळणार आहे. मग ही योजना म्हणजेच PM internship offer योजना आहे. भारतामध्ये मोठ्या कंपन्यांमध्ये 12 महिन्याचा प्रत्यक्ष अनुभव म्हणजे 1 वर्षाचा अनुभव तुम्हाला मिळणार आहे. हा अनुभव घेत असताना भारत सरकारकडून तुम्हाला 4500 आणि उद्योगाकडून तुम्हाला 500ची मासिक मदत मिळणार आहे. असे टोटल 5000 रुपये तुम्हाला दरमहा 12 महिन्यांसाठी मिळणार आहे. त्याचबरोबर प्रासंगिक करासाठी एक वेळचे अनुदान तुम्हाला 6000 देखील मिळणार आहे. त्याचबरोबर भारत सरकारच्या प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनाद्वारे प्रत्येक इंटर्नशिपसाठी तुम्हाला विमा संरक्षण उपलब्ध दिलेले आहे. अशा पद्धतीनं या PM इंटर्नशिपचे हे ऑफर तुम्हाला देण्यात आलेले आहे. आता तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का? तर पात्र होण्यासाठी तुम्हाला कोणती पात्रता प्राप्त करावी लागणार आहे? तर शिक्षणासाठी तुम्ही पूर्ण वेळ नोंदणी नसणार आहे. म्हणजे तुम्ही पूर्ण वेळ जर शिक्षण घेत असेल तर यासाठी तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. त्याचबरोबर तुम्ही जर पूर्ण वेळ नोकरी करत असाल ते देखील तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. त्याचबरोबर तुमच्या घरातील पती पत्नी स्वतः किंवा तुमचे पालक जर तुमचे घराचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. त्याचबरोबर तुमच्या घरातील स्वतः पती पत्नी पालक आणि जे कोणी अन्य सदस्य असेल ते जर सरकारी नोकरीला असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. त्याचबरोबर तुमचे वय 21 ते 24 या वर्षादरम्यान असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत. ही जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आता नोंदणी करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं प्रथम तुमचा ज्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि इथं टिक मार्क करायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर एक OTP तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि परत सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर परत तुम्हाला पासवर्ड Create करण्यासाठी विचारेल. तिथं तुम्हाला सोपा लक्षात राहील असा पासवर्ड तुम्हाला Create करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड करायचा आहे, परत सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ही पूर्ण होईल मित्रांनो. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता परत तुम्हाला प्रथम पहिल्या पेजवर यावं लागेल आणि लॉग इन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं कोपऱ्यात डाव्या साईडला तुम्हाला लॉग इन करा या ऑप्शनवर बटनवर क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही मगाशी टाकला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड जो Create केला होता तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचा इथं मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीनं कॅप्चा दिला जाईल. तो कॅप्चा तुम्हाला जसा आहे तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल तुम्हाला टाकायचं आहे आणि लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचा. जर OTP येत नसेल तर तुम्हाला रिसेंड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरफेस दिसेल, म्हणजे तुमचं लॉग इन पूर्ण होईल. आता लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं इथं तुम्हाला अशा प्रकारचा एक मेसेज दाखवला जाईल, तो क्लोज करायचा आहे. तुम्ही इथून पैसेही देखील कमवू शकता. हा जर मित्रांनो तुम्ही तुमचा ही ॲडव्हर्टाईज जर शेअर केली तर तुम्हाला इथं पैसे देखील मिळू शकतात. आता अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरफेस दिसेल मित्रांनो. इथं तुम्हाला बरेचसे टॅब दिसेल, जसं की माय करंट स्टेटस तुम्हाला दिसेल. मित्रांनो, या योजनेचा जर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं इंटरफेस दिसेल मित्रांनो. आणि इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला इथं संपूर्ण माहिती दिसेल. आता मित्रांनो, यूट्यूब पॉलिसीच्या विरुद्ध आहे की कोणत्याही व्यक्तीची माहिती ही प्रदर्शित करायची नाही. प्रदर्शित केली तर कॉपीराईट येऊ शकतो, पण ब्लर केल्यानंतर तुम्हाला माहिती काय दाखवणार हाही असा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं मी काय केलेलं आहे, तुम्हाला माहिती न दाखवता तुम्हाला मी समजून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं इथं तुम्हाला ही जी काही खाली प्रोफाईल दिसते, इथं प्रोफाईल तुम्हाला पूर्ण भरायची आहे, कंप्लीट करायची आहे. पहिल्यांदा तुमचा आधार eKYC करायचा आहे, त्याच्यानंतर तुमचे पर्सनल डिटेल, कॉन्टॅक्ट डिटेल्स, त्यानंतर बँकेचे डिटेल्स, त्यानंतर एज्युकेशनल डिटेल्स आणि प्रोफाईल ही कंप्लीट करायची आहे. अशा पद्धतीनं प्रोफाईल पूर्ण कंप्लीट करायची आहे. प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथं माय करंट स्टेटस हा जो काही ऑप्शन आहे, म्हणजे इथं रेडमध्ये जो चौकोन दाखवलेला आहे त्याच बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, मी परत एकदा सांगतो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हा जो रेड चौकोन दाखवलेला आहे या रेड चौकोनामध्ये माहिती व्यवस्थित भरायची आहे. इथं माय करंट स्टेटस, त्याचनंतर इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी, त्याचबरोबर माय इंटर्नशिप आणि न्यू इव्हेंट्स ही जी सर्व माहिती आहे ही माहिती व्यवस्थित भरायची आहे. आता ही तुमची प्रोफाईल 100% भरून झाल्यानंतर मित्रांनो इथं वरती यायचं आहे, माय करंट स्टेटसच्या जो जवळचा ऑपॉर्च्युनिटीचा ऑप्शन आहे या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. इथून तुम्ही तुमचं स्टेट निवडायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट तुमचं निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. हे गाव निवडून झाल्यानंतर तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये तुम्हाला कुठे जॉब जर वॅकन्सी असेल तर तुम्ही त्या कंपनीमध्ये 1 वर्षासाठी 12 महिन्यासाठी नोकरी करू शकता आणि तुम्हाला तेथील अनुभव मिळणार, अनुभव प्लस तुम्हाला पैसे देखील मिळणार आहे. आणि मग इथून तुम्ही तुमच्या जवळपासच्या ज्या काही कंपन्या असतील त्या कंपन्या कोणकोणत्या आहेत त्याची माहिती घेऊ शकता. तुम्हाला आवश्यक वाटल्यास त्या ठिकाणी तुम्ही जॉब करू शकता. त्याच्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर इथं माय इंटर्नशिप या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. माय इंटर्नशिप या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तिथं देखील तुम्हाला जी काही माहिती विचारलेली आहे ती माहिती तुम्हाला संपूर्ण भरायची आहे. मित्रांनो, इंटर्नशिप माहिती भरत असताना ही सर्व माहिती अशा पद्धतीने दाखवली जाईल. त्याच्यानंतर तुम्ही व्ह्यू ऑन मॅपवर जर क्लिक केलं तर तुम्ही ऑनलाईन लोकेशन देखील त्या कंपनीचं पाहू शकता. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. अशा पद्धतीने ही सर्व माहिती भरायची आहे. आणि are you sure your want apply for this internship अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. त्यावेळेस तुम्ही ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला अप्लाय करायचा आहे. अशा पद्धतीने ही सर्व माहिती अप्लाय केल्यानंतर ही सर्व माहिती अशा प्रकारे दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन द्यावं लागेल. डिक्लेरेशन दिल्यानंतर तुम्ही सर्व टिक मार्क करायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. ही सर्व टिक केल्यानंतर सबमिट बटन ऑप्शन लागू होईल मित्रांनो. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही सर्व माहिती भरू शकता. तुम्हाला जर कोणत्या प्रकारची तक्रार असेल तर तुम्ही इथं गिरविन्स नावाचा जो काही ऑप्शन आहे, ॲड गिरविन्स नावाचा, या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून तुम्ही तक्रार नोंदवू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो आणि तुमच्या मित्रांना देखील या योजनेचा लाभ घेऊ देऊ शकता. निश्चित मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल, आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.